जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, मी तुमची शब्दसखी PallaviAcharya-katekar पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनलमध्ये शब्दनाद मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ प्रभूला मनापासून प्रणाम करते. आज मनोबोध या मालिकेमध्ये मनाचे श्लोक क्रमांक एकवीस ते पंचवीस यावर आपण निरूपण ऐकणार आहोत. मानवी मनावर विकारांचा प्रभाव खूप चटकन होतो. म्हणजे अगदी आजच्या भाषेत नकारात्मक विचार आधी येतो, पण सकारात्मक बाजू पाहण्यासाठी आपल्याला शांतपणे विचार करावा लागतो. बघा, म्हणजे सगळ्यांचंच, तुमचं माझं आपल्या सगळ्यांचंच असं होतं की नाही? तो योग्य असला तरी मन ते स्वीकारायला पटकन तयार होत नाही. त्यामुळं समर्थांनी या मनावर विवेकाचा संस्कार करण्यासाठी मनाच्या श्लोकांची निर्मिती केली. मनाला उपदेश करताना समर्थ काय म्हणतात ते पाहूया. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. आता मन म्हटलं की वासना कामना ह्या आल्याच. वासना या शब्दामध्ये वस हा धातू आहे. संस्कृतमध्ये वस म्हणजे वस्ती करून राहणे. कामना या शब्दामध्ये काम हा शब्द आहे, याचा अर्थ उपभोग घेणे. आपल्या इवलेश मनामध्ये अनंत प्रकारच्या वासना जन्म घेतात, इच्छा जन्म घेतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी म्हणजे त्याचा उपभोग घेण्यासाठी कामना उत्पन्न होते, म्हणून जन्म घ्यावा लागतो. आपण वासना म्हटलं की वाईटच असा गैरसमज करून घेतो बरं का, पण वासना सगळ्याच काही वाईट नसतात. एक खूप छान गोष्ट आहे.
पंढरपूरला आषाढी वारीला वारकऱ्यांची दिंडी निघालेली असते बरं का. त्याच्यामध्ये एक अशिक्षित गरीब मुलगा असतो. दिंडीतील लोकांनी वाचनासाठी सोबत घेतलेल्या ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, काही भजनाची पुस्तकं असा सगळ्या पुस्तकांचा भला मोठा गठ्ठा डोक्यावर घेऊन तो मुलगा चालत असतो. गमतीनं एक वारकरी त्याला विचारतो, काय आहे रे या गाठोड्यात? तो मुलगा म्हणतो, ज्ञानेश्वरी. तो गृहस्थ म्हणतो, तुला वाचता येते का? तो मुलगा म्हणतो, मला वाचायला येत नाही. तो गृहस्थ म्हणतो, मग एवढं सगळं ओझं घेऊन कशाला फिरतोयस? त्या मुलानं दिलेलं उत्तर फार समर्पक आणि विचार करायला लावणार आहे. दादा, या जन्मात डोक्यावर ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा घेऊन फिरतोय. मला या जन्मात लिहायला वाचायला येत नाही, पण पांडुरंगाच्या कृपेनं पुन्हा माणसाचा जन्म मिळाला तर ही डोक्यावरची ज्ञानेश्वरी जिभेवर यावी म्हणून या जन्मात मी डोक्यावर घेतोय. माऊली, मला हे ओझं वाटत नाही बरं का. माझी पुढच्या जन्माची तयारी पांडुरंग करून घेतोय. वासना कामना इतकी निर्मळ, इतकी शुद्ध असेल तर उत्तम जन्म मिळेल. पण समर्थ म्हणतात की याही नकोच, याही यातना नकोच, पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकून नुकसान करून कोण घेणार? एकदा मोक्ष मिळाल्यानंतर, भगवंताशी एकरूप झाल्यानंतर काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून हे मना, त्या राघवाशी एकरूप होण्यासाठी प्रयत्न कर, असे समर्थ मनाला सांगतात. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. मनाची अवस्था भगवद्गीतेमध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतो की चंचल हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव दुस्सुर सुदुष्करम. हे कृष्णा, हे मन म्हणजे चंचल आहे, अशांत आहे, बलवान आहे आणि त्यातही ते दृढ आहे. एक वेळ वाऱ्याला नियंत्रित करणं सोपं आहे, पण मनाला नियंत्रित ठेवणं कठीण आहे बरं का. समर्थ रामदास स्वामींनी या श्लोकामध्ये महाराज तो वायू सुताचा हे चरण लिहिलेलं आहे. मारुतीचाच संदर्भ का इथे समर्थांना वापरावा वाटला हो? हे चरण भुजंगप्रयात वृत्तात बसावं म्हणून का? अजिबात नाही. समर्थ आहेत ते. कोणताही शब्द कुठेही वापरायचा नाही याचा विवेक समर्थांना होता. वायू म्हणजे वारा, आणि या वाऱ्याचा पुत्र कोण, सूत कोण, मुलगा कोण, तर मारुतीराया. मारुतीराया ही आपल्या मनाला वाटेल तिकडे इकडे तिकडे असे धावायचे आणि त्या मनासारखं करायचं, म्हणून त्यांचं नाव मारुती असं पडलं. कधी सूर्याला पकडायला जा, कधी ऋषींची नक्कलच कर, सवंगड्यांना घेऊन जंगलात भटकंती कर, असे सैराट होते मारुतीराय बरं का.
पण त्यांना आवरणारे प्रभू रामचंद्र भेटल्यावर मात्र मारुतीरायांची शक्ती खरी उपयोगाला आली. मारुतीरायाला योग्य दिशा मिळाली. प्रभू रामचंद्रांनी वनवास काळामध्ये अनेकांचा उद्धार केला आणि आपल्या माधुर्यपूर्ण स्वभावाने ते या त्रिलोकीचे स्वामी झाले. त्यामुळे अशा राघवाचे नित्य चित्तामध्ये ध्यान केल्यानं मन शांत होतं, नियंत्रित होतं. मुळात प्रभू रामचंद्र शांत मूर्ती असल्यानं त्यांना मनात साठवल्यावर मन आपसुकच शांत होणार. आणि म्हणूनच ज्या मारुतीरायांना यांनी शांत केलं, त्यांना स्थिर केलं, अशा प्रभू श्री रामचंद्रांना मी चित्तामध्ये दृढ केल्यानंतर माझंही मन हे शांत होईल आणि दृढ होईल. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. मनाला समर्थ सांगतात की रे मना, ईश्वरा वाचून दुसरा कोणताही विचार मनात आणू नकोस. बाष्फळ निरर्थक बडबड तर अजिबात करू नकोस, कारण त्यानं काही सुख मिळणार नाही. आपल्या आसपास ना तुम्हाला असे अनेक लोक पाहायला मिळतील की त्यांना इतरांना टोमणे मारणं, येता जाता काहीतरी बोलणं, चहाडी करणं, निरर्थक गप्पांमध्ये वेळ घालवणं यातच जीवनाची धन्यता वाटते. मुळात क्षणाक्षणानं काळ पुढे सरकतोय. आयुष्यातला पंचवीस वर्ष वयापर्यंतचा काळ हा शिक्षण घेण्यातच जातो. त्यानंतर मग गृहस्थाश्रमामध्ये लग्न, नोकरी, व्यवसाय, मुलं, त्यांचं शिक्षण, पुन्हा त्यांचा संसार, इतकी सगळी कर्तव्य पार पाडत असताना त्यातून जरी वेळ मिळाला तरी तो व्यर्थ न दवडता प्रभुसेवेसाठी उत्तम ग्रंथ वाचनामध्ये, नामस्मरणामध्ये, कीर्तन प्रवचन ऐकण्यामध्ये व्यतीत करावा असं समर्थ सांगतात. खरं तर सर्वच संतांनी आपल्याला काळाची भीती घालून जागं केलंय, पण अजूनही काही लोक शहाणे होत नाहीत. चाळीस नंतर डोळ्यांना चष्मा लागतो, वाचणार कधी? गुडघेदुखी सतावते, तीर्थाटन करणार कधी? निदान तोंड शाबूत असताना मुखानं राम नाम हरिनाम घेतलं तर अंतकाळी तो हरीच तारणार आहे ना. जसं अजामिळाला अंतकाळी नुसतं भगवंताचं नाम घेतलं तरी मोक्ष मिळाला, तसं जेव्हा आणि जितका वेळ मिळेल तितकं प्रभुनाम घ्यावं. रघुनायका वीण वाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ कावो सणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंतामनी पापिणी ते नसोदे. भगवंताखेरीज इतर वायफळ गोष्टीत माणसानं फार लक्ष घालू नये असं समर्थ आपल्याला बजावतात.
पण माणसाची प्रवृत्ती अशी आहे की वाईट मार्गाला माणूस लवकर लागतो, वाईट संगत लवकर सुटत नाही. बाकीचे एखाद्याच्या मागे आंधळेपणानं जातात, म्हणून आपणही त्याच्या पाठीमागं जायचं का? नाही. भक्ती मार्गामध्ये असणाऱ्यानं तर अहंकारी माणसांपासनं लांब राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. खाणं पिणं, मजा मारणं, लोकनिंदा करणं असं आयुष्य सगळेच जगतात हो. पण आपल्याला जर स्वतःचा उद्धार करायचा असेल तर आपण लोक जसे वागतात, जसे वाईट वागतात तसं वागून चालणार नाही. प्रभूची भक्ती, सतत कार्यरत राहणं, समाज भान जागृत करणं, समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करणं आणि कोणत्याही प्रकारचा अहंकार न बाळगणं ही खरं तर यशाची गुरुकिल्ली आहे. आणि हेच समर्थांनी आपल्याला या श्लोकातून सांगितलेलं आहे. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. काय सुरेख आणि अत्यंत सत्य असा विचार समर्थांनी सांगितलेला आहे या श्लोकामध्ये. आपण एखाद्याला काहीही चांगलं सांगताना त्या व्यक्तीची ऐकण्याची क्षमता लक्षात घेतो बरं का, मग त्याला सांगतो. पण त्याला ते रुचलं नाही तरी आपण त्याला समजावतो. त्याचं कारण हेच असतं की त्याच्या भल्यासाठी आपण काहीतरी गोष्टी सांगत असतो. आणि समर्थ हेच आपल्या मनाला समजावतात की मी हे सगळं तुम्हाला सांगतोय, काय करावं काय करू नये हे म्हणा, माझ्या या बोलण्याचा वीट मानू नको बरं का. हे खरं तर मनाला सांगितलेलं आहे, पण मन असणाऱ्या मानवाला हा उपदेश समर्थांनी केलेला आहे. समर्थ सांगतायत की तुझ्या भल्याच्या चार गोष्टी मी तुला सांगतोय बरं का, त्या ऐकल्यास नाहीस तर भगवंत कसा प्राप्त होईल? आज सुख आहे म्हणजे ते नेहमीच राहणार आहे का? याची शाश्वती आहे का बरं? अजिबात नाही. सुख हे परिवर्तनीय आहे, बदलणार आहे. आयुष्यभर आपण जे माझं माझं असं म्हणतो ते मृत्यूनंतर दुसऱ्याच्या मालकीचं होतं. भारत आंबेंची आशयघन कविता मला या ठिकाणी आठवते. जनपळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, जनपळभर म्हणतील हाय हाय. अहो लोक तुम्ही गेल्यानंतर थोडा वेळ रडतील, पुन्हा त्यांच्या कामाला लागतील, पण तुम्ही नाहीत म्हणून काही कार्य थांबणार आहेत का? अजिबात नाही. त्यामुळे स्वतःचं काहीच राहत नाही, फक्त कर्म आपल्या माणसाच्या मालकीचं असतं. म्हणून रामनामामध्ये जे सुख आहे तेच चिरंतन आणि चिरंजीव सुख आहे. म्हणून मनरूपी अवखळ वासराच्या गळ्यामध्ये रामनामाची दोरी लावावी, जेणेकरून हे मन कितीही उंडारायला लागलं तरी दोरीच्या हिसक्यानं, नामाच्या दोरीच्या हिसक्यानं ते पुन्हा ताळ्यावर येईल.
पुन्हा भेटूया मनाच्या श्लोकांच्या पुढच्या प्रवासामध्ये पुढच्या श्लोकांसोबत. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.